साधारण पन्नाशीचे दशक. एक मोठा दिवाणखाना, दोन तीन लाकडी खुर्च्या, बाकी विशेष असं सामान नाही. पंधरा वीस नर्तक नर्तिका सहजपणे डान्स करू शकतील असा मोठा प्रशस्त हॉल. साधारण पंधरा दिवस दोन गाण्यांवर रोज तालीम सुरू आहे. ती गाणी होती शोला जो भडके आणि भोली सूरत दिल के खोटे. तेव्हाचे डान्सिंग स्टार भगवानदा आणि सदाबहार अभिनेत्री गीता बाली रोज नित्य नियमाने नृत्याची तालीम करायचे. साधारण एकोणीसशे पन्नासचा तो काळ, ज्या काळात चित्रपटात काम करण्यासाठी अगदी मोजके पैसे मिळायचे. त्या काळात तब्बल पस्तीस हजार रुपये देऊन भगवानदानी अभिनेत्री गीता बालीला साईन केले होते. हळूहळू या चित्रपटाचे शूटिंग पूर्ण झालं आणि भगवान आबाजी पालव यांची निर्मिती, दिग्दर्शन आणि पटकथा असलेला भगवान आर्ट प्रोडक्शनचा अलबेला हा चित्रपट रिलीज झाला. गीतकार राजेंद्र कृष्ण आणि संगीतकार सी रामचंद्र यांनी bongo drum, banjo, clarinet, trumpet, saxophone ही पाश्चिमात्य वाद्ये चित्रपटात आणली आणि हिंदुस्थानच्या इतिहासात तत्कालीन सिनेमांचे सगळे रेकॉर्ड ब्रेक करत अलबेला हा चित्रपट सुसाट निघाला. शोला जो भडके आणि भोली सूरत दिल के खोटे ही गाणी वाजली की सिनेमागृहात लोक नोटा आणि चिल्लर उडवायला लागले. भगवान डान्स नावाचं नवं अस्त्र लोकांना मिळालं होतं. गणपती उत्सव, नवरात्रोत्सव, भगवानदाच्या गाण्यांना डिमांड वाढली. मुंबईतल्या गल्ली बोळापासून ते नाईट लाईफ पार्ट्यांपर्यंत भगवानदांची गाणी वाजू लागली. बिग बी अमिताभ बच्चन, कमल हसन पासून मिथुन चक्रवर्ती, गोविंदा यांना ज्यांच्या नृत्याच्या शैलीने भुरळ घातली ते भगवान आबाजी पालव अर्थात भगवानदा या मराठमोळ्या अभिनेत्याने हिंदी चित्रपटसृष्टीत मानाचा तुरा रोवला. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. फिल्मी झगमगाट या आमच्या सदरात आज डान्सिंग स्टार भगवान आबाजी पालव म्हणजेच आपले सर्वांचे लाडके अभिनेते भगवानदा यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आमच्या Prerana Creations Mazi kavita या चॅनलला आपण अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भगवान दादांचा जन्म एकोणीसशे तेरामध्ये अमरावती इथं झाला अशा नोंदी जरी विकिपीडियासारख्या माध्यमात मिळत असल्या तरी भगवानदांचा मूळ गाव पोईप हा कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असल्याचे बोलले जाते. हे पालव कुटुंब मूळचे कोकणातीलच. दादा यांचे वडील मुंबईत गिरणी कामगार होते. सिनेमात यायच्या आधी वडिलांप्रमाणे दादा सुद्धा मिलमध्ये कामाला होते. अभिनयाची त्यांना पहिल्यापासूनच आवड होती. सिनेमाचं वेड इतकं होतं की इयत्ता चौथीमध्येच त्यांनी शाळा सोडली. शाळेला दांडी मारून ते सिनेमा पाहायला जायचे आणि वडिलांचा मार सुद्धा खायचे. दादरच्या ज्या लल्लूभाई मेन्शनमध्ये ते राहत होते त्या भागात त्यांचा जबरदस्त बोलबाला होता. कोणत्याही धर्माचा समारंभ भगवान दादांशिवाय पूर्ण व्हायचा नाही. एकोणीसशे तीस मध्ये भगवानदांनी सिने इंडस्ट्रीत प्रवेश केला. पहिल्या सिनेमात त्यांची फिअरलेस नाडियासोबत जोडी जमली. तत्कालीन सगळ्या दिग्गज अभिनेत्यांपेक्षा दादांकडे वेगळी गोष्ट होती, ती म्हणजे डान्स. भगवानदा हटके डान्स करायचे. लोकांनी त्यांना डान्सिंग स्टार ही पदवीच देऊन टाकली होती. दादांच्या गाण्याची लोक वाट पाहू लागले. लोकप्रियतेच्या लाटेवर असतानाच भगवानदा यांनी एकोणीसशे बेचाळीस साली जागृती पिक्चर्स या बॅनरची स्थापना केली. एकोणीसशे सत्तेचाळीस साली मुंबईतील चेंबूर या ठिकाणी जागृती स्टुडिओ उभारला. गोरेगावला गोडाऊन उभे केले. चित्रपट बनवण्याचे काम जोर धरू लागले आणि भगवान आबाजी पालव यांचे स्टारडम प्रचंड वाढले. बक्कळ संपत्ती, पैसा, ऐश्वर्य सगळं पायाशी लोळण घेऊ लागलं. दादांच्या संपत्तीची चर्चा होऊ लागली. जुहूसारख्या मुंबईतील सर्वात महागड्या भागात पंचवीस खोल्यांचा अलिशान बंगला आणि सात अलिशान गाड्या दादांच्या ताफ्यात होत्या. रोज शूटिंगला येताना दादा नवी अलिशान गाडी घेऊन येऊ लागले. करिअरच्या उच्चांकाला असतानाच एका दुर्दैवी घटनेने सगळे होत्याचे नव्हते झाले. दादांच्या गोरेगावच्या गोडाऊनला आग लागली आणि त्यात सर्व काही जळून भस्मसात झाले. ज्या सिनेमांनी दादाला वैभवाच्या शिखरावर नेले ते सर्व सिनेमे आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. रसिकांचं भाग्य थोर म्हणून त्यात अलबेलाची प्रिंट सुखरूप राहिली. त्यामुळेच आज भगवान दादांच्या स्टंट सिनेमाची आठवण करून देणारा, दादांच्या कारकिर्दीला चार चांद लावणारा अलबेला शाबूत राहिला. एकोणीसशे एकावन्न साली रिलीज झालेल्या अलबेलाने इतिहास घडवला.
नृत्य संगीताचा अभिनव आविष्कार घडवीत भारतीय सिनेजगतात गीता बाली आणि भगवानदा यांनी कमाल केली. सगळी गाणी सुपर डुपर हिट झाली. सिनेमागृह गर्दीने फुलून गेली. भोली सूरत दिल के खोटे, नाम बडे और दर्शन खोटे, शोला जो भडके दिल मेरा धडके, दर्द जवानी का सताये बडबडके या गाण्यांनी पुढच्या तीन पिढ्या नादावल्या. प्रेक्षक गाण्याच्या तालावर थिएटरमध्ये नोटा आणि चिल्लर उडवू लागले. धीरे से आजा रे आखिया में निंदिया, धीरे से आजा या लता दिदींच्या अंगाईने आजही सर्वोत्कृष्ट अंगाईचे आपले स्थान कायम ठेवले आहे. तब्बल पन्नास आठवडे हा सिनेमा चित्रपटगृहात ठाण मांडून बसला होता. पण मित्रांनो, नियती आपलं काम करत असते आणि नियतीच्या मनात मात्र काही वेगळंच होतं. भगवान दादांच्या अलबेला चित्रपटाचं यश मात्र शापित ठरलं. अलबेला नंतर त्यांनी कितीतरी सिनेमा बनवले. इमेला, करभला, लाबेला, शोला जो भडके, रंगीला, पण एकाही सिनेमाला यश मात्र मिळाले नाही. सिनेमा निर्मिती उद्योगात दादांचे हात पोळून निघाले. चुकीच्या मित्रांनी व्यवसायात दिलेला धोका, प्रचंड आर्थिक हानीला तोंड द्यावे लागले. मुंबईसारख्या मायानगरीत जीवघेणा चढ उतार दादांच्या नशिबात आला. आयुष्याची खेळी पराभूत झाल्याने अनेक जण खचून जातात, आयुष्य संपवायला निघतात. पण जिंदादिल ताट कण्याचे भगवानदा पराभवाने विचलित न होता पुन्हा मार्गस्थ झाले. त्यांनी नव्याने डाव मांडला. निर्मिती क्षेत्रापासून दूर होत त्यांनी आपला अंगभूत गुण नृत्यावर जोर दिला आणि ते चरितार्थ चालवू लागले. मराठमोळ्या दादा कोंडकेसोबत त्यांची जोडी जमली. गंगू तारुण्य तुझं बेफाम यासारखी प्रचंड हिट गाणी त्यांनी दिली. व्यवहारिक गणित चुकलेले दादा जुहूतील अलिशान बंगल्यातून आपल्या जीवनाचं वर्तुळ पूर्ण करत दादरच्या लल्लूभाई मेन्शन चाळीत परत आले. अहंकाराची अजिबात बाधा न झालेल्या या माणसाने ऐश्वर्य आणि गरिबी एका मापात मोजली. नाचता नाचता हळुवारपणे अलगद खांदे उडवण्याची त्यांची अफलातून शैली प्रचंड लोकप्रिय ठरली. सुपरस्टार अमिताभ बच्चन, कमल हसन, गोविंदा, मिथुन चक्रवर्ती आदी कलाकारांनी हीच डान्स शैली सही सही उचलली. ज्या लल्लूभाई मेन्शनमध्ये त्यांचं बालपण गेलं, जेथून हा सगळा प्रवास सुरू झाला, त्याच ठिकाणी दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार दोन मध्ये भगवानदानी अखेरचा श्वास घेतला. मित्रांनो, बाहेरून चकचकीत सोन्याचा मुलामा भासणाऱ्या या चंदेरी दुनियेला एक काळी कुट्ट अशी दुसरी बाजू सुद्धा आहे. आपल्या नृत्यावर ठेका धरायला लावणाऱ्या या अलबेला भगवान दादांना Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलचा मानाचा मुजरा. धन्यवाद.